जाऊ द्या गाड्या, चला.
पायथ्या बिंजरची गाडी मांडले बघा ऋषिकेश मारुती पाटील माजगाव खालापूर. चला जमलेल्या गाड्या जाऊ द्या खाली, सर्व ड्रायव्हर सोबत घेऊन चला. बाला टोपरे ते माझगावचा बैल आणलाय का? वडगाव माझगावचा सफेद आणलाय, ती पण जमून घ्या.
बघा कृपया आमच्या बिंदोरला जोर माझे. ओम साईराम प्रसन्न चैतन्य गुरुनाथ शेठ मसन शेलो.
पायथ्या बिंजरची गाडी चालू आहे बघा मैदान, सुंदर अशी गाडी पलते या ठिकाणी.
फक्त फक्त बैलजुरी सर उजवी दोन मधल्या अर्धा गोंडा आणि स्वतःचे बैला पाहिजे. सुंदर गाडी आहे बघा, दोन गाड्यामध्ये लढत चालू आहे बघा. इकडे वायव आणि I P L आहे, निर्वाद वर्चस्व वायवचा.
हा आत्ताच्या शर्यतीमध्ये उजवी साईडचे धन्यवाद. ऋषिकेश मारुती पाटील माजगाव गुलालाचा मानकरी वाया झाला बघा. ऋषिकेश मारुती पाटील माजगाव बिंजोर शर्यतीमध्ये विजय, धन्यवाद.
चला बिंदोरची गाडी जमले, कृपया लवकरात लवकर गाड्या पायथ्या जाऊ दे. चला बुरदुल विरुद्ध फणशीवाड अंबरनाथ आपण बैल झुपायला घ्या. आणि एक खरं प्रसन्न दर्शन बाळराम सोनावले.